सालाबादप्रमाणे अक्कलकुवा तालुक्यातील विविध आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीने आदिवासी गौरव दिन साजरा करण्यात आला. अक्कलकुवा शहरातील शेखजी पार्क येथील वीर एकलव्य पुतळ्याचं विधिवत पारंपरिक पूजन नगर विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नागेश पाडवी, किसन महाराज, पृथ्वीसिंह पाडवी, कान्हा नाईक तसेच उपस्थित समाज बांधवांच्या हस्ते संपन्न झाला. तदनंतर महाकाली माता मंदिर परिसरात धरती मातेचं पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, प्रताप वसावे, तुकाराम वळवी, पंचायत समिती माजी उपसभापती विजय पाडवी, सोरापाडा ग्रामपंचायत सरपंच अंजुताई पाडवी, अक्कलकुवा सरपंच उषाताई बोहरा, विनोद वळवी, पंचायत समिती सदस्य जेका पाडवी आदींसह समाजबांधव उपस्थित होते. पारंपरिक वाद्य वाजवत ढोल, पावा तसेच डीजेच्या तालावर नाचत मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी, नागेश पाडवी, दरबार सिंग पाडवी, प्रताप वसावे, विजय पाडवी, जीडी पाडवी, किसन महाराज, शेतकरी सहकारी संघ चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, कान्हा नाईक, जगदीश पाडवी, यशवंत नाईक, फतेसिंग वसावे, काथा वसावे, सरपंच आनंद वसावे, रमेश नाईक, अक्कलकुवा ग्रामपंचायत सरपंच उषाताई बोरा, कोयली विहीर सरपंच जवराबाई पाडवी, माननीय शेतकरी सहकारी संघ चेअरमन रेखाबाई पाडवी, सुनीता पाडवी, सरपंच ललिता वळवी, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, पंचायत समिती सदस्य जेका पाडवी, पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सुधीर पाडवी, सरपंच अश्विन पडवी, विकी पाडवी, किरण नाईक, विनोद वळवी, राजेंद्र वसावे, तापसिंग वसावे, तुकाराम वळवी सह माजी उपसरपंच ललित कुमार जाट, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप सोनार, बापू महिरे सह मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते. यावेळी आदिवासी महिला व पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा केलेल्या होत्या. विविध अलंकार परिधान केल्यामुळे मिरवणुकीत एक वेगळेच आकर्षण दिसून आले. कायदा व सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आले होते. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.